ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताई विचारतात, शिष्यानं सद्गुरूंची तीव्रतेनं आठवण काढली तर सद्गुरूंना त्याच्या संवेदना येतात का? स्वामीजी म्हणतात, हो. त्यावेळेला सद्गुरू जर शांत स्वस्थ बसलेले असतील तर त्यांना त्या संवेदना जाणवतात. पण शक्ती संक्रमण हे तंत्र वेगळंच. बहुतेक संतांजवळ ही शक्ती असते, ती त्यांनी कमावलेली असते, त्यांच्या जन्मजन्मांच्या साधनेनं ती मिळालेली असते, ती ते प्रदान करू शकतात. त्यातील काही संत ती शक्ती प्रदान करतात. सगळी शक्ती कुणालाही पेलणं शक्य नाही. कुणाला किती शक्ती पेलेल ते पाहावं लागतं. सद्गुरूंच्या नुसत्या स्मरणानं, स्पर्शानं, दृष्टीनं अथवा उपदेशानं नाना प्रकारानं हे शक्ती संक्रमण होऊ शकतं आणि ध्यान लागतं असा अनेकांचा अनुभव आहे. आपण व्यग्र असताना त्यांचं स्मरण केलं तर व्यग्रता संपते, पण ते सद्गुरू पाहिजेत. पुष्कळ वेळेला आपण ज्यांना सद्गुरू समजतो ते सद्गुरूच नसतात, त्यांच्याजवळ ती शक्तीच नसते. ग्रंथाचा अभ्यास करून, प्रवचनं कीर्तनं करून कोणी सद्गुरू होत नाही. तसे सद्गुरू पुष्कळ आहेत, पण जर त्यांच्याजवळ ती शक्ती नसेल तर काय उपयोग? एका संतांचं उदाहरण सांगतो. एका शिष्यानं त्यांना नमस्कार करून आपलं ध्यान अजून लागत नाही असं म्हटलं. त्याबरोबर त्या संतांनी त्या शिष्याच्या छातीला आपल्या अंगठ्यानं स्पर्श केला आणि जाण्यास सांगितलं. त्यावेळेला त्या शिष्याला काही जाणवलं नाही, परंतु दुसऱ्या दिवशी ज्ञानेश्वरी श्रवणाच्या वेळी त्यांना काही क्रिया सुरू झाल्या. माझ्या लक्षात आलं की काल त्यांना तो स्पर्श झाला होता. वस्तुतः ती शक्ती प्रत्येकानं आपल्या साधनेनं मिळवावी. सद्गुरू ती शक्ती प्रदान करतात. रामकृष्णांनी विवेकानंदांना अशी शक्ती प्रदान केली. हे अतिशय अवघड आहे. सर्वच संत सद्गुरू असतात असं नाही. हे गुरुपद अतिशय अवघड आहे.
ते संप्रदायपूर्वक चालत आलेलं असावं. तो एक प्रवाहच असतो. तसा असेल तर त्याचा उपयोग होतो. स्वामीजी म्हणतात, भगवंताच्या कृपेनं संत भेट होते, पण संतांचं दर्शन, त्यांना जाणून घेणं यासाठी देखील भगवंताचीच कृपा व्हावी लागते. संतांची भेट देहाच्या पातळीवर झाली तरी त्यांचं नेमकं मोठेपण कशात आहे हे कळायला भगवंताची कृपा पाहिजे. म्हणून संतांची भेट झाली तरी भगवंताचं भजन, पूजन, नामस्मरण सोडू नये. मग भगवंत संत रूपानं त्याला भेटतात. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.